जनहित संघर्ष समिती, मी त्याचा मेंबर आहे, फाउंडर मेंबर. नाही माझ्या कोणी पूर्वज त्या जुन्या मिलमध्ये काम करत होते, नाही मी करत होतो, नाही मी ते वारसदार आहे. हे असं त्यांनी खोटंच नाव ठेवलं की ह्या खोट्या नावावर त्यांनी कोर्टापासून सगळ्यांना फसवलं आहे. ही जागा घेताना त्यांनी कोर्टात सांगितलं की ही जागा मी या जागेत हे जे काही मिलचे जे कामगार आहेत त्यांच्या वसाहती मी वसवणार आहे, म्हणून कोर्टाने ह्याच्यावरचं व्याज माफ केलं, ह्याच्यावरचं टॅक्स माफ केला. एकाही जुन्या मिलच्या मेंबरला ह्याच्यामध्ये जागा मिळायचा संबंधच येत नाही, कारण ही कमर्शियल बिल्डिंग करून घेतलेली जागा आहे आम्ही. पण ह्यांनी त्या लोकांचा गैरवापर केला इमोशनली. त्यांना 10-12 वर्ष ही जागा मिळेपर्यंत ताब्यात त्यांना आंदोलनाला वापर, उपोषणाला वापर, हे असं करून त्या बिचाऱ्यांचा तळतळाट ह्या माणसाने घेतलेला आहे. हे अशा पद्धतीने हे आम्ही फक्त अफेक्ट झालेलो नाही आहे, ते लोक अफेक्ट झालेत. त्याच्या उपर त्यांनी उमा सहकारी गृहनिर्माण संस्था आणि उमानगरी ही बनवून त्या दुसऱ्या ग्रुपला त्यांनी फसवलेलं आहे. या बाकीच्या बिल्डर्स जे आहेत त्यांना फसवलेलं आहे आणि ते बिचारे असे फसलेले आहेत की जागाच आमच्या नावची असल्यामुळं ते कोणी कोर्टात जरी गेले तरी ते सिद्ध करू शकत नाहीत की हे जागा माझी आणि मी त्याच्यावर बिल्डिंग बांधली. त्याचे लेआउट आम्ही रद्द केलेत, त्याच्या मोजण्या थांबवल्यात. हे सगळं ह्याचं द्योतक आहे की आम्ही त्याचे ओनर आहे ट्रस्ट.
मग तुम्ही मोजणी थांबवलाय म्हणताय किंवा लेआउट रद्द, आता लेआउट रद्द होणं म्हणजे काय माहीत आहे का, कागदोपत्री त्या ठिकाणी सपाट जमीन, मोकळी जमीन.
100%.
असं असताना त्या ठिकाणी बरेचसे घरं आहेत, बंगले आहेत, अपार्टमेंट आहेत, शाळा आहेत, मग त्यांचं काय होणार? त्यांना ते तुम्ही सोडून देणार का त्यांनी पण त्यांना काढून टाकणार? नक्की काय करणार आहे त्या लोकांसाठी तुम्ही?
आज तिथल्या 137 एकरमधल्या जे काही आस्थापना आहेत, घरं आहेत, शाळा कॉलेजेस आहेत, आज तिथं ह्या कुमार करजगीच्याच मुलाच्या नावची orchid, Nagesh Karajgi orchid school म्हणून शाळा चालते आणि कॉलेज. त्याच ह्याच्यामध्ये त्यांनी संजय घोडावत नावाने एक अकॅडमी लीज केलेली आहे. परत शेजारीच शिंदे प्रशाला म्हणून आहे. परत तिकडं ST स्टँडसमोर शरदचंद्र पवार प्रशाला म्हणून आहे. या अशा 3-4 शाळा कॉलेजेस चालतात. हे पूर्णतः खोट्या कागदपत्रावर बांधकाम झालेल्या संस्था आहेत, त्यांच्याकडं कुठलाही वापर परवाना नाही. दुसरी गोष्ट, तिथल्या एकाही घराला किंवा बिल्डिंगला वापर परवाना नाही. ते घरं विकल्या जाऊ शकत नाहीत किंवा हस्तांतर होऊ शकत नाहीत. पण तिथल्या लोकांना असा भ्रम आहे की मी कॉर्पोरेशनला टॅक्स भरतोय, मला लाईटचं कनेक्शन आहे, नळाचं पाणी आहे, ड्रेनेज आहे, म्हणून माझं सगळं अधिकृत झालं आहे. असं होऊ शकत नाही. रस्त्यावरच्या टपरीला सुद्धा कॉर्पोरेशन टॅक्स घेतं, म्हणून ती टपरी अधिकृत होत नाही. एक दिवस ते बुलडोजर येतं आणि काढून फेकून देतं. आता आपण सगळीकडे बघतोय की काय परिस्थिती आहे, UPमध्ये, राजस्थानमध्ये, पुण्यामध्ये, ठाण्यामध्ये, काय चाललेलं आहे.
अगदी बरोबर.
सगळे अनधिकृत बांधकाम धडाधड एक नोटीस न देता जमीनदोस्त का होत आहेत? कारण त्याला कुठंही स्टँडच नसतो, तो प्रूव्ह करू शकत नाही ही मालमत्ता माझी आहे म्हणून. तशीच परिस्थिती ह्यांची आहे. लेआउटच जर कॅन्सल झाले तर कुठलाही माणूस ही जागा किंवा हे घर माझं इथं आहे किंवा होतं हे कोर्टात सिद्धच करू शकत नाही. त्याच्या मोजण्या थांबवल्या ह्याचा अर्थ काय आहे? उमा सहकारी संस्थेच्या नावे मोजणी आम्ही करू दिली नाही ह्याचा अर्थ मी ओनर आहे. मोजणी फक्त आमच्या ट्रस्टच्या नावे होऊ शकते. उमा सहकारी संस्था बोगस असल्यामुळे त्याच्या नावे दुसऱ्याच्या नावे मोजणी कधीच होऊ शकत नाही.
म्हणजे तिथले घरं पाडले जाणार भविष्यात.
आता कशी आहे की ही गोष्ट याच्यातले बरेचसे आमचे 200-250 हे आमच्यातलेच मेंबर तिथं राहतात.
अच्छा.
तर आता पुढं जर ते मेंबर आम्हाला अप्रोच झाले, त्यातले काही मेंबर अप्रोच झालेले आहेत ऑलरेडी, तर साहजिकच आम्ही एक माणुसकीच्या दृष्टीने, कारण हा प्रश्न असा आहे की बाकीच्या ठिकाणी जसं पाडकाम चालू आहे अनधिकृत, तसं ही ट्रस्टची जागा आहे, ही प्रायव्हेट म्हणजे ट्रस्टची प्रॉपर्टी आहे. हा ऐच्छिक विषय आहे ट्रस्टचा की काय करायचं हे, की गव्हर्नमेंटला सांगून ते पाडून टाकायचं आणि पूर्ण सपाट करून जागा ताब्यात घ्यायची, पूर्वी जशी होती तशी. कागदोपत्री तर आता प्लेनच झालेली आहे.
कागदोपत्री प्लेन आहे.
का त्या आस्थापना किंवा त्या जागा आपण ताब्यात घ्यायच्या आणि जे आमचे मेंबर आहेत, आता ते ॲक्च्युली मेंबरच आहेत, तर त्यांना ते काही पेनाल्टी वगैरे आकारून आपण तितका तितका लेआउट हा सुधारित लेआउट वगैरे नव्याने मंजूर करून तर त्यांना त्या पद्धतीने त्यांची त्यांची घरं रेग्युलराईज हे करून नक्कीच देऊ शकतो. पण त्या मेंबर्सनी जर आम्हाला आता आम्ही हे 30 जूनपर्यंत आम्ही एक तारीख दिली होती की सगळ्या मेंबर्सनी त्यांचे कागदपत्र वगैरे माझ्याकडे जमा करावे म्हणून, तर बरेचसे मेंबर्स अप्रोच झालेले आहेत, सजग झालेले आहेत. गेल्या 35 वर्षात त्यांना वाटत होतं की आपण फसल्या गेलेलो आहे, हे आपले पैसे बुडलेत, हे मिळणार नाही, पण ती परिस्थिती आता उरलेली नाही. ही संपूर्णतः जागा ट्रस्टच्या नावे रजिस्टर्ड आहे. ट्रस्टचे कस्टोडियन हे चॅरिटी कमिशनर आहेत. ती ट्रस्ट आम्ही चालवतो आहे, आम्हाला कोणीही अप्रोच होऊ शकतं. आता मी सांगितलं गेल्या 10 तारखेलाच सरकारलाच आम्ही 2 मोठे प्लॉट हँडओव्हर केले. आता ते कुठल्या बेसिसने केले, आम्हाला पावर आहेत म्हणून आम्ही केले. तर त्याच पद्धतीने आता ते तर आमचे माझ्यासारखे आणि बरेचसे जे लोक आहेत ज्यांना प्लॉट मिळाले नाहीत तर त्यांना ते आम्ही नव्याने लेआउट मंजूर करून प्लॉट अलॉट करू. आणि दुसरी गोष्ट, ज्यांनी घरं बांधलेले आहेत पण जे मेंबर्स आहेत ते जर आम्हाला अप्रोच झाले वेळीच तर त्यांना काहीतरी त्या पेनाल्टी वगैरे आकारून ते त्यांची घरं रेग्युलराईज करायचा आम्ही प्रयत्न करू.
मग आता तुम्ही स्वतः विषय हाताळताय, तुमच्याकडे संस्था घेतली, करजगींना तुम्ही काढले म्हणताय, तुम्ही सचिव आहे म्हणून सांगताय, मग दक्षता समिती काय नवीन तयार केली का का आहे तीच आहे?
करजगीला आम्ही काढलेलं नाही. करजगीला कोर्टामध्ये सुमोटो म्हणजे स्वतःहून जॉईंट चॅरिटी कमिशनरनी घोटाळा केल्यामुळं 2001 सालापासून हे एन्क्वायरी चालू होऊन 2006 साली त्याचं ऑर्डर होऊन काढून टाकलेलं आहे.
बाजूला केलेलं आहे. बरोबर.
त्याच्या पुढं डिस्ट्रिक्ट कोर्टात ते गेल्यावर डिस्ट्रिक्ट कोर्टात सुद्धा ह्या जागेचे कुठलेही व्यवहार त्यांनी किंवा त्याच्या कुठल्याही समितीने करायचे नाही, ही 2013 साली ऑर्डर कन्फर्म झाली.
अगदी बरोबर.
त्याच्यानंतर जॉईंट चॅरिटी कमिशनर पुणे यांनी 2017 साली या जागेचे व्यवहार करजगी किंवा त्याच्या कमिटीने करायचे नाही ही तिसरी ऑर्डर केली.
अगदी बरोबर.
चौथी ऑर्डर 2017 साली बेल मिळताना ह्या जागेमध्ये त्यांनी कुठलेही व्यवहार करायचे नाहीत किंवा ह्या जागेमध्ये कुठलेही फेरफार करायचे नाहीत किंवा ह्या जागेतल्या मेंबर्सवर कुठलाही दबाव टाकायचा नाही, हे हायकोर्टाच्या ऑर्डर्स आहेत. एवढं असताना सुद्धा कुमार करजगीने ह्या जागा अनधिकृतपणे विकणं, लीज देणं, सर्कसला देणं, ते आता आपण त्या वॉटरफ्रंटच्या इथं बघतो की ते गाड्या वगैरे विकतायत किंवा बॅनर लावलेत, त्या बॅनरवर 11 बॅनरवर आम्ही परवा कारवाई केली कलेक्टरनं सांगून की त्या अनधिकृत गाळे काढणं, ते कोणी पॉलिटिकल पार्टीने तिथं हे करणं, ह्याच्यामध्ये कुठलाही पॉलिटिकल पार्टी किंवा कुठलाही माणूस बक्षला जाणार नाही.
आम्ही बघितलेलं की अनेक त्यांनी पत्रकारांना समोर आणलेलं आहे, काही पत्रकारांना त्यांनी गाळे दिलेले आहेत, राजकीय पक्षांना गाळे दिलेले आहेत. मग आता हे कसं काय चालू आहे? दक्षता समिती काय काम करते?
दक्षता समितीचं काम होतं की दर 4 महिन्याला मीटिंग घेणं आणि ह्याच्यावर कंट्रोल करणं, पण दक्षता समिती ही 5 वर्षात तेव्हाच बरखास्त झाली
मग तुम्ही नव्याने काय तयारी आहे काय?
आणि आता दक्षता समितीचं कामच उरलेलं नाही. जर दक्षता समितीने ह्याच्यावर, ह्या घोटाळ्यावर कंट्रोल ठेवला असता तर हा घोटाळा झालाच नसता.
अच्छा.
हा घोटाळाच झालाय दक्षता समितीच्या निष्क्रियतेमुळं किंवा त्यांच्या सपोर्टमुळं झालेला आहे.
हां हां हां. शांत बसल्यामुळं. छुपा छुपा पाठिंबा.
आणि त्याच्यातलं मी अजून एक सांगतो की त्या दक्षता समितीतलाच एक मेंबर रिजबूड म्हणून जे वकील आहेत ते आजसुद्धा जिवंत आहेत. त्या दक्षता समितीच्या रिजबूड वकिलांनीच माझ्या विरोधात या कुमार करजगीचा जो इतक्या म्हणजे कोर्ट केसेसमध्ये आहे त्याचं वकीलपत्र त्यांनी चॅरिटी कमिशनर ऑफिसमध्ये घेतलेलं आहे.
हम्म,
म्हणजे हे कुठल्या तत्वात बसतं या वकिलाला?
हम्म,
एका बाजूला दक्षता कमिटीमध्ये आहे म्हणून सांगतो आमच्या ट्रस्टच्या, आणि दुसऱ्या बाजूला आमच्या विरोधात त्याच ट्रस्टच्या ऑफिसमध्ये ह्याचं वकीलपत्र घेऊन आमच्यासमोर उभारतो.
हम्म, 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 हम्म.
हे कुठल्या नैतिकतेला आणि कुठल्या वकिली पेशाला
बरोबर.
शोभतंय. तर अशी जर दक्षता समिती असेल तर तीच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. हे रिजबूड आणि याच्यासारखे जे लोक आहेत, हा ऑर्गनाइज क्राईम आहे, याला मोक्का लावणं गरजेचं आहे. कळलं की नाही? हा म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं, हे चौथी शिकलेल्या एकट्या माणसाचं हे कामच नाही आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यांचे हात बुडलेले आहेत. पण त्या काळी कसं वाटलं की अरे हे डॉक्टर आहेत, हे पत्रकार आहेत, हे ॲडव्होकेट आहेत, मोठे मोठे नाव आहेत, हे हे असं करू शकणार नाहीत. पण ह्यांच्या आशीर्वादाने आणि ह्यांना काहीतरी फायदा पोचला आहे म्हणून तर ह्याच्यात सामील झालेत ना. हा एकटा हिस्सेदार नाही आहे. मग हा शरद मुताला एवढा मोठा अहमदनगरचा बिल्डर, त्याला आमच्या ह्या प्रकरणामध्ये आत्महत्या का करावी लागली? जर लिगल होतं तर त्यांनी लिगल फाईट करून केस जिंकायला पाहिजे होतं आमच्या विरोधात. आज त्यांच्या हातात काहीच नाही आहे. आज कुमार करजगीला 27 मार्चला मी बेल कॅन्सलेशन फाईल केल्यानंतर मुंबई हायकोर्टामध्ये तिथल्या तिथं त्याला 4 तास डिटेन केलेलं होतं. हे सगळ्या मीडियाने आणि सगळ्या जगाला माहिती आहे. जर हा एवढा धुतल्या तांदळासारखा असेल आणि हा एवढा सगळा समाजकार्य करणारा उद्योजक, समाजसेवक, एवढा मोठा दानशूर व्यक्ती मी कधी कुठं बघितला नाही. आणि त्या डॉक्टर चौथी शिकलेला की जो म्हणतो की मी जागा दान करतो, देऊन टाकतो, पत्रकारांना देतो. आता तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल. एका तरी पत्रकाराला जागा मिळाली का? आणि मिळू शकते का अशी फुकट जागा कुठं? आता राहिला प्रश्न, तुम्ही जे म्हणतायत की ते गाळ्यामध्ये दिली जागा, ती सगळी अनधिकृत आहे, त्याला काही स्टँड नाही आहे.
म्हणजे आज न उद्या ते गाळे पण तुमच्या ताब्यात येणारच.
ते आमच्याच ताब्यात आहेत, पण फक्त आम्ही त्याच्यातनं त्या लोकांना
देर आहे दुरुस्त आहे या म्हणण्याप्रमाणे आपण थोडंसं वेळ लागला तुम्हाला न्याय मिळण्यासाठी, न्याय मिळतोय. तुमचा संघर्ष आम्ही बघितलेला आहे, प्रत्येक ठिकाणी कागदोपत्री वृत्तपत्रात आम्ही वाचलेलं आहे. परंतु मला एक प्रश्न विचारायचा होता सर, की हे जे तुमचं जे ट्रस्ट होतं ते जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समितीच्या नावाने जागा अलॉटमेंट झालेली आहे. म्हणजे या नावातच काय आहे माहीत आहे का? मिलचे बेकार कामगार वगैरे हे असं आहे किंवा त्यांचे वारसदार म्हणून आहे. त्यांच्या वारसदारांना कुठं सभासद करून घेतले, त्यांची नोंदणी झालेली आहे, त्या वारसदारांना जमीन मिळालेली आहे का? का करजगी काय त्यांना सुद्धा काहीतरी आमिष दाखवतोय? हे तुमचं तुम्ही काय कसं उलगडा कराल का? तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती आहे का नाही?
आता कुमार करजगीने हे जे आमच्या ट्रस्टचं नाव ठेवलं आहे, जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती, हेच फसवं नाव ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये कामगारांची जी देणी होती ते आम्ही जे मेंबर्स आहेत, आम्ही जे पैसे कोर्ट रिसिव्हरला भरले त्याच्यात बदल्यात आम्हाला जागा मिळाली ट्रस्टला आणि ते पैसे त्यांना मिळालेले आहेत. कामगारांचे आणि त्यांच्या वारसदारांची जी देणी आहेत ते मिळालेले आहेत तेव्हाच. तर त्याच्यामुळे त्यांना ह्या जागेमध्ये काही जागा मिळायचा आमच्या ट्रस्टतर्फे किंवा कुमार करजगीतर्फे किंवा सरकारतर्फे हा प्रश्नच येत नाही.
पण कुमार करजगीने हे नाव असं ठेवून त्या काही कामगार आणि त्यांच्या वारसदारांचा इमोशनल वापर केलेला आहे. कारण ही जागा मिळवण्यामध्ये बरेच त्याला राजकीय संघर्ष करावा लागला, तर त्याला तोंड देण्यासाठी मोर्चे काढणं, आंदोलन करणं ह्याच्यासाठी फुकट त्या तिथल्या जुन्या मिलच्या कामगार आणि वारसदारांचा त्यांनी वापर केला आहे आणि त्याच्यामध्ये ते बिचारे तळतळाट घेऊन मेले आणि त्यांना ही जागा अजिबात कुमार करजगीने 1 इंच एकाही मेंबरला दिली नाही त्या ट्रस्टच्या हे सॉरी कामगारांच्या वारसदारांना किंवा त्यांना, कारण तो देऊ शकत नाही आणि आम्ही सुद्धा देऊ शकत नाही, कारण ते आमचे मेंबर नाहीत. ही कमर्शियल प्रॉपर्टी आहे, पैसे आम्ही एक त्याचे शेअर होल्डर आहे. तर आणि त्यांना त्यांचं ड्यूज होते ते कोर्ट रिसिव्हरकडनं त्यांना मिळालेले आहेत. त्याच्यामुळे ते कोणीही ह्याच्यामध्ये कुठलाही हक्क आम्हाला किंवा सरकारकडं मागू शकत नाहीत. पण या कुमार करजगीने त्यांचा गैरवापर केलेला आहे हे मात्र नक्की आहे.
म्हणजे जाणीवपूर्वक हे नाव वापरलेलं आहे.
होय, आणि आज सुद्धा आत्ताच एक महिन्यापूर्वी परत एकदा त्यांनी ST stand समोरची जागा मी जुन्या मिलच्या वारसदार आणि कामगारांना दान करतो असं एका लेटर हेडवर लिहून दिलं. आता ज्या माणसाला 2001 सालापासून हाकलून दिलं आहे, ज्याच्यावर 4-4 कोर्टाच्या ऑर्डर्स आहेत, जो बेलवर कॅन्सल होऊन आज चालला आहे, त्याला कुठल्या अधिकारात जागा द्यायची? त्याची स्वतःची 1 इंच तरी जागा आहे का कुमार करजगीची? किंवा तो तरी मेंबर आहे का? मी जसा मेंबर आहे तसा कुमार करजगी या ट्रस्टचा मेंबर सुद्धा नाही आहे, तर त्याला काय अधिकार आहे?
कारण ट्रस्टचे जे चेअर आपलं कमिशनर आहेत, चॅरिटी कमिशनर, त्यांनीच त्याला बेदखल केलेलं आहे.
त्यांनी बेदखल तर केलेलंच आहे, पण आम्ही मेंबर आहो, आमच्याकडे त्याचे पावत्या मेंबरशिपचे डॉक्युमेंट्स आहेत. कुमार करजगी ह्या ट्रस्टचा मेंबर सुद्धा नाही, त्याला हाकलून दिलं ही गोष्ट वेगळी आहे, पुढची आहे.
बरं सर, आता ह्या केस म्हणा किंवा ह्या जागेसंदर्भात या तुमच्या ट्रस्ट संदर्भात काय स्टेटस आहे आणि हे तर तुम्ही सांगाच, शिवाय तुम्ही काय आव्हान करता तुमच्या सभासदांना तेही तुम्हाला सांगावं लागेल.
आता 35 वर्षानंतर हा जो संघर्ष आहे, कसं असतंय की सत्य हे कधी ना कधी उघड होत असतं. 35 वर्ष लागले ह्याला उघड व्हायला, पण हे इतक्या लख सूर्यप्रकाशासारखं उघडं केलेलं आहे की त्याला कुठलंही कोर्ट म्हणा किंवा कुठलंही गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन हे आम्ही जे बोलतोय किंवा आमच्याकडे जे कागद आहेत आमच्या हक्काचे ते त्याला डिनाय करू शकत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आता ही ट्रस्टची प्रॉपर्टी आहे हे तर कागदोपत्री लागलेलंच आहे. ट्रस्ट आम्ही बनवलेली आहे, ट्रस्ट आम्ही चालवतो आहे वर्षभरापासून. आणि आता एकच उरलेलं आहे की कुमार करजगी जे काही फसवणूक करत होता किंवा त्याचे जे हस्तक आहेत, त्याचे सेक्रेटरी म्हणा किंवा शरद मुथा त्याचा जो मुलगा आहे तो, किंवा तिथं त्याचे जे काही मॅनेजर वगैरे आहेत, हे असे जे काही हस्तक जागा देतो घेतो म्हणून आजसुद्धा टोप्या घालतात लोकांना. तर लोकांनी सजग होऊन ह्या जागेचे कुठलेही व्यवहार करू नयेत.
ही जागा पूर्णतः आमच्या ट्रस्टच्या मालकी हक्काची आहे. इथं कुणालाही एक इंच जागा विकता येत नाही, लीज देता येत नाही, भाड्याने घेता देता येत नाही. दुसरी गोष्ट, आता राहिला प्रश्न आमच्या मेंबर्सचा, जे 1100 मेंबर्स किंवा त्यांच्यातले जे काही बरेचसे मयत झाले त्यांचे जे वारसदार आहेत, त्या सर्व मेंबर्सनी आता तरी सजग होऊन आमच्यावर विश्वास ठेवून जितक्या लवकर पॉसिबल आहे तितकं मला, माझं हॉस्पिटल आहे आडके हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल शेजारी, उत्तर सदर बाजार, सोलापूर. आणि मी मुद्दाम माझा फोन नंबर सांगतो, 9822807007. या नंबरवर मला डायरेक्ट फोन करावा किंवा माझ्या हॉस्पिटलला येऊन ॲप्रोच होऊन त्यांचे जे मेंबरशिपचे 101 रुपयाच्या पावत्या आहेत किंवा जे डॉक्युमेंट्स आहेत त्याचे झेरॉक्स कॉपीज द्यावेत. आणि हे सगळे मेंबर जर एकत्र लवकर आले तर हा लढा पूर्ण ह्याला यश लवकर मिळेल. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 3 ते 6 महिन्याच्या कालावधीत हे पूर्णत्वास आम्ही नेणार आहे, तर ते अजूनही कमी कालावधीमध्ये हे प्रॉपररित्या सगळ्यांना अलॉट करणं आम्हाला शक्य होईल प्लॉट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही जागेची मोजणी करण्यासाठी आमच्यातले काही मेंबर्स लोकांनी करजगी किंवा त्याचे जे हस्तक आहेत त्यांना पैसे भरले होते गेल्या वर्षी, ते पैसे त्यांनी तात्काळ काढून घ्यावेत, कारण ते मोजणी तर होणारच नाही आहे. आणि ट्रस्टच्या विरोधात कुठल्याही कोणी कारवाई करू नये किंवा आम्ही एक काम करतोय आमच्या विरोधात जाऊन करजगी किंवा त्याच्या हस्तकाला जाऊन भेटणं किंवा तिथून काही अनधिकृतपणे जागा घेणं किंवा व्यवहार करणं, हे असे कुठलेही व्यवहार करू नयेत. ह्या ट्रस्टच्या विरोधी कारवाई होतील. आणि आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही एवढा 80% यश प्राप्त केलेलं आहे. आता शेवटचा टप्पा उरलेला आहे, तर त्या टप्प्यामध्ये जर सगळे एकत्रित आले तर ह्याला म्हणजे हे जे काही काम होतं प्लॉट मिळायचं ते पूर्णतःच न्यायला आता काही उशीर नाही लागणार. आणि विशेष म्हणजे गव्हर्नमेंटमधले सगळेही जे काही ऑर्गनायझेशन्स आहेत ते आता पूर्ण कन्व्हिन्स झालेले आहेत की हे जागा ह्यांची आहे, ह्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि ते अतिशय म्हणजे तत्परतेने आपल्याला सपोर्ट करतायत. आणि हे जागेचं विल्हेवाट किंवा जे काही काही कामं उरलेले आहेत ते उरलेले कामं पूर्ण न्यायच्या दृष्टीने त्यांचासुद्धा हातभार लागतो आहे. तर ट्रस्टमधले जे काही आमचे बाकीचे जे काही मेंबर्स आहेत, ट्रस्टी आहेत, बॉडी आहेत, ते आम्ही अतोनात दररोज प्रयत्न करतो आहे. तर ट्रस्टच्या ह्या कामामध्ये कोणी बाधा आणू नये, आम्हाला अप्रोच व्हावं. आणि याचे जे काही डेव्हलपमेंट्स आहेत ते आमचा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा, म्हणजे ते तुम्हाला कळत जाईल. आणि विशेष म्हणजे कुमार करजगी आणि त्याचे जे हस्तक अफवा पसरवतात त्याच्यावर कुठलाही विश्वास ठेवू नका, आमच्यावर विश्वास ठेवा, आम्हाला अप्रोच व्हा. आणि याच्यामध्ये जर सहभागी झालात तर लवकरच हे सगळ्यांना इतर जण जसे आम्ही प्लॉट वाटप आता सुरू केलेलं आहे तसं जे काही बाकीचे मेंबर आहेत किंवा बरेचसे गाव सोडून गेलेले आहेत, काही कर्नाटक, गुजरात, मुंबई, पुणे याच्या ठिकाणी सुद्धा राहत आहेत, तर अशा लोकांनासुद्धा आपल्यातनं माहिती त्यांना पुरवा आणि जेणेकरून ते आम्हाला अप्रोच होतील आणि लवकरात लवकर ह्याचं पूर्ण लेआउट त्या त्या पद्धतीने आम्ही ग्रुप्समध्ये बनवत आहे, फायनल लेआउट, तर त्या पद्धतीने आम्हाला हे काम तडीस नेणं भाग पाडता येईल आम्हाला. तर त्या दृष्टीने सगळ्या मेंबर्सनी सहभाग देणं, सहकार्य देणं हे अपेक्षित आहे.
खरोखरच सरांनी खूप छान या ठिकाणी उलगडा केलेला आहे की हा घोटाळा जो होता, भूखंड घोटाळा, कसा झाला, केव्हा झाला, कशा प्रकारे झाला, उघडकीस कसं आलं, ह्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत, मग ते राजकीय हस्तक असतील, बाकीचे आणखीन काही इथले लोकं असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी महानगरपालिकेतले कोण कोण ह्याच्यामध्ये सहभागी आहेत, बराचसा सरांनी उलगडा केलेला आहे. विशेष म्हणजे 80% काम पूर्ण झालेलं आहे म्हणतायत, 20% राहिलेले आहेत, म्हणजे थोडक्यात हत्ती गेला शिपूट राहिला इथपर्यंत काम आलेलं आहे. सभासदांनी आता तरी शहाणं व्हायला पाहिजे, येऊन भेटलं पाहिजे, ॲप्रोच झाले पाहिजेत आणि जो काय आता न्याय मिळायला आता सुरुवात होणार आहे, या 20 तारखेची त्यांनी डेडलाईन दिलेली आहे की 20 तारखेनंतर तर त्या ठिकाणी जे काय तिथं दिलेलं आहे त्यांनी एखाद्या राजकीय पक्षांना गाळे दिलेले आहेत, एवन पत्रकारांच्या काही ऑफिसला गाळे दिलेले आहेत, ते सुद्धा आता ते ताब्यात घ्यायला सुरुवात करणार आहेत 20 तारखेला असं सांगितलेलं आहे. सर, आपण या ठिकाणी आलात. सोलापुरामध्ये जो गाजलेला भूखंड घोटाळा होता, जे जी प्रत्येक जणांना असं वाटत होतं की उत्कंठा होती की बाबा हे आम्हाला कळावं नक्की काय आहे, ते तुम्ही आमच्या प्रेक्षकांना, दर्शकांना सांगितलात आमच्या चॅनलच्या माध्यमातून. आमच्या चॅनलमध्ये आलात, वेळ दिलात आणि हे सगळं सांगितलात, त्याबद्दल तुमचं आम्ही या ठिकाणी स्वागत तर करतोयच आणि तुम्हाला इथून पुढेही तुमच्या कामामध्ये यश मिळावं या आमच्या तुम्हाला शुभकामना सर. नमस्कार.
धन्यवाद. आपण एवढा वेळ दिलात आणि एवढ्या उत्कंठेने हा विषय एवढ्या डेप्थमध्ये प्रश्न विचारून अतिशय सोप्या शब्दात उलगडा केला, जेणेकरून हा 35 वर्षातला जो एवढा मोठा महाराष्ट्रातला गाजलेला घोटाळा आहे, सोलापूरचाच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सोलापूरची एक प्रतिष्ठा आहे. ही जुनी मिलची जागा म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं की हे आशिया खंडातली 1 नंबरची आणि जगातली 2 नंबरची मिल आहे. त्या मिलची प्रतिष्ठा आम्हाला जपायची आहे आणि त्या मिलच्या प्रतिष्ठेची ही जागा आहे. तर ती प्रतिष्ठा, आमच्या मेंबर लोकांची प्रतिष्ठा आणि ह्याच्यामध्ये जेवढे काही लोक सफर झालेले आहेत त्यांना त्यांचा न्याय देणं इथपर्यंत आमचा लढा चालू राहील. आणि आपण आम्हाला वेळ दिलात आणि सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आपण दिलं, त्याच्याबद्दल आपलं Jantarajya News channel, आपले सगळे मॅनेजमेंट आणि विशेष करून आपलं सगळ्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद मानतो. Thank you.